जय श्रीराम जालनाच्या सर्व मतदार बंधूला माझी एक कळकळीतची विनंती अशी आहे की मागे काँग्रेस पार्टीद्वारा दिवाळी स्नेमिलन जे आयोजित केलेली नाही आणि ते कुठे केले गेले गुरु गणेश भवन म्हणजे अहिंसो परमोधर्मला मानणारे जैन समाजासाठी व्यासपीठ आहे एरिया तिथं कल्याण काळेने विद्यमान खासदारांनी एक जुना प्रकरण म्हणजे हो जे, जे प्रकरण आम्ही गो हत्याचा प्रकरण होता गणपतीच्या वेळी जे गोहत्याचा एक व्हिडीओ व्हायरल झाला आणि त्या सर्व ज्यांना शहराचे जेवढे सुजात मागविक त्यांनी सर्वांनी सर्व जातीचे लोकांनी त्याचा निषेध नोंदवला आणि जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत गणपतीचं विसर्जन करणार नाही असा ठरला होता आणि पोलीस प्रशासने सा सांगितलं की आम्ही दोन दिवस अटक करून मग तेव्हा गणपती गो गोहत्याचा समर्थन जालना शहराचा कोणत्याही समाजाचा कोणत्याही वर्गाचा कोणत्याही भाषाचा माणूस समर्थन करत नाही आणि हा खासदार कल्याण खाडेला कसा काय सुचला माहित नाही आणि सांगितलं की हा व्हिडिओ दोन हजार तेवीसचा चा पहिला प्रश्न मला ते कल्याण कळायला हे विचारायचं आहे की तो बाबा दोन हजार तेवीस मध्ये तू म्हणतो तो कोणत्या ठीक आहे दिवाळी स्नेह आहे तुम्ही स्नेह मिळत बोला शुभेच्छा द्या पण हिंदू समाजाला टार्गेट करण्याचं काम तुम्ही जे केलं ते हिंदू समाज तुम्हाला कधी माफ करणार नाही एक आणि त्या मंचावर जे स्वतःला या हिंदू समाजाचा नेता म्हणून वावरतात आणि मतदान घेतात त्या लोकांनी अपेक्षा घेतलं पाहिजे होत त्या स्टेटमध्ये बायकॉट केलं पाहिजे होत त्यांनी बोललं पाहिजे पण त्यांनी त्याला मुख समर्थन दिलेलं आहे आणि काँग्रेस पार्टी सोबत युती करू असं ते म्हटले म्हणजे ज्यांनी गाय कापला तर ते दोषी आहेच आणि त्या सोबत ज्यांनी हिंदू समाजाची भावना दुखली त्या कल्याण कडे पण दोषी आहे केवढ दोषी आहे आणि जे हिंदू म्हणून हिंदू लोकांचं मतदान घेतात तोही तेवढा दोषी आहे माझी सर्वांना विनंती आहे जे जे लोक कल्याणकाळी पासून स्टेज वर जेवढे लोक आहे त्यांच्या विरोधात मी निश्चित व्यक्त करतोय जालन्याच्या सुजान नागरिकला सांगतो की यांच्या विरोधात आवाज उठवा आम्ही तुमच्यासोबत